बाबू, काय आलं? अगं बाई, आठवण येते. कोणाची वाट बघते खिडकीत बसून? कोण येणार आहे का तुझी प्रेमळ माकडीन बिकडीन? खिडकीत वाट बघताय. अपॉइंटमेंट होती का आज तुमची 5 वाजताची? डायपर घातलाय, अक्कल तर जरा पण नाहीये. पण हे असं फालतू चाळे करायचे माणसांना बरोबर कळतात त्याला. कसं चाबरे बघा, चाबरे बघा. पाहुण्या, कसं चाललंय वरती? इथे कुठे खायला प्यायला वरती कुठे गेलाय तुम्ही? अजून वरती? हा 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 हा, कळलं वाटतं, मी फोटो काढतेय. Baby, you are tired baby.
If you come like this, no, he's smart. This one is scare me. You just come as strong. That is good. Come close. You see, you start saying like this, you scare.
हा, दमलीस का सगळ्यांना फोटो देऊन देऊन? ही काय पद्धत आहे झोपायची ग तुझी? हे तिकीट काढून आलोय आम्ही, कळत नाही तुला नीट बसावं वगैरे? चार लोक बघतायत तुला. तो बघ तिकडे काय करतोय तुझा हिरो, बघ पोरींबरोबर फोटो काढतोय. आणि तू काय इकडे अशी बसलीयस? काय बाई, आजकालच्या बायकांचं लक्ष नाहीये. नवरा बघ तिकडे मस्त पोज देतोय. दमली ही नवऱ्याला सांगून सांगून की पोरींच्या नादाला लागू नको, लागू नको, पण तो काय ऐकत नाही. झोपली. दमलेल्या बायकोची कहाणी. चांगलं आहेस का? त्रास देतायत हे लोक की प्रेमाने ठेवतायत तुला? तू तांबडा आहेस म्हणून आत आहेस, गोरा असतास तर बाहेर असतास तू. चल आता ह्याला आयव्ही ड्रिप वगैरे देऊया का? गोरा करून टाकूया का ह्याला? घ्यायची का तुला आयव्ही ड्रिप वगैरे? गोरं वगैरे व्हायचंय का? आता मार्केट पांढऱ्याचं झालंय, तुझं काय नाहीये. ठीक आहे, तुला राग येतो वाटतं. चल बाय बाबा. You are giving me look.
Hello, look here.
Look here, darling. You understand Marathi or English or Hindi or Arabic? Oh my God, attitude, attitude, swag. तो बोलेल एकदाच मला पिंजऱ्याच्या बाहेर येऊ दे, मग ज्योती दाखवतो तुला. इकडे बघ, चल माझ्याकडे. एवढ्या लांब आली आहे मी उन्हातानाची तुला बघायला. प्लीज मला ॲटिट्यूड दाखवू नको. इकडे बघ. थांब इकडे, मला एक पोज दे आणि माझ्यावर फोटो काढ. इकडे बघ, ए, इकडे बघ. पैसे दिले तर लांबून आली मी दुबईवरून, लाडा नको जास्त. हा बसाच, डोळे दाखव. चरबी बघितली किती आहे? इथे लोक तिकीट काढून येणार आणि आत गेलं, एसी मध्ये गेलाय, त्याला बाहेर नको. आणि आम्ही बिना एसीचं इकडे ह्यांच्यासाठी तडपतोय. पण नाही, लाजा नाही त्यांना. गेले आतमध्ये, एसी आहे त्यांना. इकडे बघ, इकडे बघ, वेडासारखा करू नकोस. मला नाचवणार तू? येऊ आतमध्ये? येऊ आतमध्ये? हा, ओरडा देऊ? मार खायचंय तुला? माकड काळी माकडांनी करायची सोडून हे करतायत. तो नको, तो नको.
असं माणसांसारखं.
हे का काय? हा, आलेल्या पाहुण्यांचं कसं स्वागत करावं वगैरे काय नाही. माकड छापासारखं नुसतं घाबरवते डोळे वटारून. वरचं आळशी बघ, वरचं आळशी बघ. तिकीट गेली तुमची तेल लावत, मला आराम करायचा. पकडून देऊ नको फक्त, पकडून देऊ नको. दीप, दीप माग सर, दीप मागे सर का. दीप लय चाबर ते पोरींना बघून असंच करतात. बघ पोरींसाठी कसं करतायत बघ.
ये मम्मी.
ते बघ हा, किती वेळा सांगितलं पोरी आल्या की शिस्तीत वाग, पोरी आल्या की शिस्तीत वाग.
असं वागतो माझ्यासोबत, लाज वाटत नाही तुला?
ते पण शहाणं नाही पकडायचं ते. ते बोलेले ये आयटम मेरा है, <laughs> तूने कैसे हात लगाया उसको? काय बोलवतेस मला? हे असं काय? हा, मला नाही तू असलं काही करायचं. हे असं पोज देऊन तुम्ही मुलींना बोलवता? तुमच्या घरी आई बहीण नाहीये? बेशरम कुठचे, मुलींना बघता. ते तुझं बघ, तुझं बघून ते पण शिकलं बघ. हेच हे वळण लावतोस तू. ते त्याला त्याला हा दोघं खिडकीत बसून पोरींना हे करताय. आणि तुझं काय मध्येच? तुझं काय? तुला मगाशी सांगत होती प्रेमाने फोटो काढ माझ्या बरोबर, तर तुला एक वेगळं ॲटिट्यूड. आता मी तिकडे आली की तू ॲटिट्यूड दाखवणार, दाखवणार ना ॲटिट्यूड? फोटो काढतो, बघितलं? त्याला बोलतात ॲटिट्यूड. ते माकड आहे, ते घास टाकते, पण त्याचं तोंड बघून मला काही मजा येत नाही. आणि ज्याचं तोंड बघून मजा येते ते ॲटिट्यूड दाखवते. पण काय करणार, आम्ही पोरी ना, आम्हाला जे ॲटिट्यूड दाखवतात तेच आवडतं. Why you shouting? Why? Why you shouting? Stop shouting. You understand English? I can't speak Arabic, okay? Keep quiet. Silence. I don't want anyone kiki kuku kiki kuku. Very good. Very good. Good bachchas. असं ओरडावं लागतं मला या लोकांना. लाडाला आलेत. बघा ना, खरंच.